नमस्कार, आज आपण फेस्मिन डी एस ह्या जंतनाशक औषधबद्दल माहिती बघणार आहे. एक जंतनाशक औषध आहे जे की शेळी मेंढीमधील आंतरपरजीवी इंटरनल पॅरासाईट ह्या ह्याच्या नायनाट करण्यासाठी वापरलं जातं. बऱ्याचशा प्रकारच्या जंतावरती हे काम करतं. ह्याच्यामध्ये असणारे घटक आहेत लिओमासिन आणि ऑक्सिंडाझोल, की हे दोन कॉम्बो असलेले घटक असे आहेत की ते जवळजवळ सर्व प्रकारच्या जंतावरती अतिशय चांगलं काम करतात. त्यातला लिओमासिन जो की तुमचे लिव्हर लिव्हरचे वर्म्स असतात त्याच्यावरती चांगला काम करतो. ऑक्सिंडाझोल पोटामधील विशिष्ट वेगवेगळ्या प्रकारच्या जंतावरती चांगलं काम करतो. तसंच औषध देण्यापूर्वी आपण काय काळजी घेतली पाहिजे, शक्यतो उपाशीपोटी सकाळी लवकर उठल्याच्या नंतर म्हणजे फार्मची सुरुवात करण्याच्या वेळेस पहिल्यांदा जंतनाशक औषध दिले गेलं पाहिजे. नंतर सफाई इतर जे काही काम आहे ते करू केल्यानंतर आपण त्यांना दोन तासानंतर चारा दिला गेला पाहिजे, रेग्युलर जो काय आहे आपला. शक्य असेल तर त्यांना तुम्ही सुका चारा द्या, ज्याने काय होतं की तुमचे औषध खूप इफेक्टली काम करेल. आता हे औषध असं आहे की हे दिल्याच्या नंतर आपल्या आपल्या जर मेंढीमध्ये किंवा शेळीमध्ये जंताचा प्रादुर्भाव जर असेल ना तर त्यावेळेस त्यांना डायरिया लागतो आणि आपण घाबरून जातो की काल तर जंतनाशक औषध दिलं आणि आज परत त्यांना जुलाब लागले. अशा वेळेस घाबरू नका, तो औषधाचाच एक भाग आहे किंवा ते औषध प्रभावीपणे काम करते असं समजून चला. त्याच्यानंतर अजून एक काळजी घेण्यासारखं की आता तर सांगितलंच की औषध दिल्यानंतर दोन तासांनी तुम्ही त्यांना चारा द्या, शक्य असेल तर सुका चारा द्या. हे वापरायचं प्रमाण, आता काय जंतनाशक औषध का द्यायचं हे महत्त्वाचं पाहिजे की तुमच्या योग्य मॅनेजमेंटमध्ये योग्य मॅनेजमेंटमध्ये जर शेळीचं मेंढीचं वजन वाढत नसेल, दिवसेंदिवस खराब होत असेल, तिची स्किन पाहिजे इतकी शायनिंग नसेल, ॲनिमिया होत असेल, म्हणजे डोळ्याची पापणी खाली करून बघितली तुम्ही तर ज्याच्यामध्ये बऱ्यापैकी ब्लड पेशी दिसल्या पाहिजे त्या कमी दिसतात, व्हाईट येलो असा भाग जास्त दिसतो, त्यावेळेस समजून जा की आपल्या शेळीला मेंढीला हे जंताचे प्रादुर्भाव झालेला आहे. अशा वेळेस जंतनाशक औषध देणं खूप गरजेचं आहे. तसंच काही वेळेस जास्त जुलाब करतात शेळी मेंढी, कुठल्याही प्रकारचा चारा दिला, कसल्याही सुका दिला, ओला दिला तरी जन जंताच्या प्रादुर्भावामुळे त्यांचे डायजेशन एकदम बिघडलेलं असतं, पचन होत नाही किंवा अंगी लागत नाही. तसंच काही वेळेस गळ्याखाली सूज येते, अशा वेळेस आपण जंतनाशक औषध वापरलं पाहिजे. तसंच बंदिस्तमध्ये तुम्हाला तीन ते चार महिन्यातून एकदा जंतनाशक औषध नक्की वापरा. आता जंतनाशक औषध खूप साऱ्या प्रकारचे येतात, ज्यामध्ये शक्यतो जे पंचेचाळीस दिवसाच्या आतील पिल्लं असतात त्यांना एक ठराविक वेगळ्या प्रकारचं जंतनाशक औषध देणं चांगलं राहतं, ज्यामध्ये अल्बेंडाझॉल, अल्बोमार सारखे औषध आहे ते डेफिनेटली वापरा. पण तेच अल्बेंडाझॉल आपण जर गाभण शेळी किंवा मेंढीला वापरलं किंवा ते वापरू शकत नाही तर आपल्याला ते प्रेग्नन्सी सेफ नसतं. आणि मार्केटमध्ये खूप सारी जंतनाशक औषध आहेत, प्रत्येक जंतनाशक प्रत्येक वेळेसचं जंतनाशक हे तुम्ही वेगवेगळं वापरा. त्याच्यामधलंच आता हा भाग आहे माझा की मी आणलेला आहे फेस्मिन डी एस. पंचेचाळीस दिवसाच्या पुढील सर्व पिल्ला पिल्लांना, गाभण मेंढीला, खाली मेंढीला आता एका वेळेस आपण हे सगळं जंतनाशक देऊन घेणार आहे.
कसं द्यायचं ते आत्ता बघूया आपण. जंतनाशक औषध वापरताना शक्यतो बॉटल जे आहे ते पूर्णपणे चेक करून घ्या. तसं त्याचं प्रमाण जे आहे ते स्पष्टपणे बॉटलवरती लिहिलेलं असतं. जरी एखाद्या औषधाच्या बॉटलवरती त्याचं प्रमाण लिहिलेलं नसेल, शक्यतो नव्याण्णव टक्के असतं, एखाद्यावरती लिहिलेलं नसेल किंवा काही कारणास्तव ते पुसलं गेलेलं असेल, तर अशा वेळेस अनुभवी जाणकार व्यक्तींना एकदा विचारा, मेडिकलमध्ये विचारा, आपल्या जवळच्या डॉक्टरांना विचारा. जंतनाशक औषधामध्ये योग्य वजनासाठी योग्य प्रमाण देणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे ह्या बाबतीत कोणतीही हलगर्जी करू नका की आपण एक कोणतं तरी वेगळं अंदाजपंचे आपण औषधाचं प्रमाण देतोय असं न होता एक आपल्या प्राण्यांचं वजन आपल्याला माहीत पाहिजे. शक्यतो आपण स्टॉल फिडिंगमध्ये आपल्याला बऱ्यापैकी अंदाज असतो. ही जी अडचण येते वजनानुसार डोस द्यायचा, हे शक्यतो आपले जे पारंपरिक शेळी मेंढी पालन करणारे शेतकरी आहेत, पशुपालक आहेत, त्यांच्यामध्ये खूप अडचण येते. कारण त्यांचा वजनाचा आणि त्यांचा असा जास्तीचा, कारण त्यांचा वजनाचा अंदाज हा मटणाचा असतो, जिवंत वजनाचा अंदाज त्यांचा बऱ्यापैकी कमी असतो किंवा नसतो म्हटला तरी चालेल. तसंच कुठल्याही प्रमाणामध्ये ते जंतनाशक औषध वापरतात, कुणी जे सांगेल ते. मी आत्ता पाठी एक अनुभव सांगायचा झाला तर मागल्या एक दीड महिन्यापूर्वीच अशी गोष्ट आहे की झायक्लोज जे झायडसचं औषध येतं, क्लोसेंटॉ क्लोसेंटॉल घटक असणारं, ते दहा किलोला एक एम एल वापरायचं असतं. त्या शेतकऱ्यांनी ते साधारणतः चाळीस किलोच्या शेळीला शंभर किलोचा डोस दिला. परिणाम असा झाला की त्या कायमस्वरूपीच्या शेळ्या आंधळ्या झाल्या. बऱ्याचशा वेळा टॉक्झिमिया होतो, म्हणजे विषबाधा होते, जास्तीचे जुलाब लागतात, शेळी अशक्त होते, मलूल होते. तर हे साईड इफेक्टचे खूप मोठे धोका संभवतो. त्यासाठी कोणतंही जंतनाशक औषधे योग्य प्रमाणात द्या. जास्तीत जास्त जास्त प्रादुर्भाव असेल तर आपली शेळी तीस किलोची आहे, तिला पस्तीस किलोचा डोस ओव्हर जास्तीत जास्त द्या. तीस किलोच्या शेळीला पस्तीस किलोचा डोस, वीस किलोचं माझं हे पिल्लू आहे त्याला मी वीस बावीस किलोचा डोस जास्तीत जास्त देऊ शकतो. तुम्हाला जसं सांगितलं की प्रत्येक औषधाच्या बॉटलवरती त्याचं प्रमाण हे शंभर टक्के लिहिलेलं असतं. जसं की तुम्हाला ह्या बॉटलमध्येही दिसत असेल, दिसत नसेल त्यावेळेस विचारा, पूर्ण माहिती करून घ्या. तर ह्याच्यावर प्रमाण मी तुम्हाला सांगतोय परत एकदा. फेस्मिन डी एस ह्या औषधाचं हे वीस किलो वजनासाठी पाच एम एल वापरायचं आहे, म्हणजे दहा किलो वजनासाठी अडीच एम एल. आता ज्या पटीत आपली शेळी मेंढीचं वजन आहे, कारण हे कॅल्क्युलेशन खूप महत्त्वाचं. पुढच्या व्हिडिओमध्ये मी एक साधारणतः आपण जो इंचाचा टेप येतो मोजायचा मीटरचा, त्या इंचाच्या ह्याच्यावरती आपण कॅल्क्युलेशन कसं करू शकतो. आता काय होतं, छोट्या पिल्लांचं मला छोट्या काट्यावरती वजन करणं शक्य होतं, मोठ्या मेंढ्यांचं प्रत्येक वेळेस वजन करणं शक्य होत नाही. तर माझ्याकडे ही ट्रिक वापरली जाते, ती कशा प्रकारे वजन करायचं ह्याचा नक्कीच आपण एक दोन दिवसामध्ये व्हिडिओ घेऊन येऊ. त्या ट्रिकनुसार वजन करून आपल्या शेळीला मेंढीला सकाळी उपाशीपोटी योग्य डोस द्या. डोस खूप महत्त्वाचा, हे लक्षात घ्या. साडेचार एम एल औषध घेतलं आहे. पिल्लाच्या तोंडामध्ये आपण अंगठा टाकलेला आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांना औषध पाजायची कितपत माहिती नसेल कदाचित. हा पूर्ण जबडा लॉक केला, कारण त्याच्या वरच्या साईडला दात नसतात, हे मध्ये पण दात नसतात, तिथून पाठीमागे दाडा चालू होतात. ज्या साईडला अंगठा बाहेर आलाय त्या साईडने ही औषधाची निडल आपण आत घातली आहे. निडल तोंडात घातल्या घातल्या लगेच औषध टाकून द्यायची गडबड करू नका.
एकदम पाठीमागील जिभेच्या शेंड्यामध्ये टाकून मग औषध सोडा आणि साधारणतः दहा सेकंद होल्ड करा. तरी पण बऱ्याचशा वेळा औषध जिभेवरती ठेवतात, अंगठा काढला की माघारी ओकून देतात. तर अशा वेळेस आपल्याला एक दहा दहा सेकंद होल्ड करायचं आहे आणि सोडून द्या. त्या पिल्लाचं हे झालं. तसंच दुसरं बावीस किलोवाला आपलं एक पिल्लू आहे, तर त्याला आपण साडेपाच एम एलचा डोस घेतोय. हे साडेपाच एम एल आणि साडे साडे बावीस किलो हे जिवंत वजन आहे याचं. त्याचप्रमाणे अंगठा तोंडामध्ये टाकला, ज्या साईडने अंगठा बाहेर आला त्या साईडने निडल पूर्ण आत घातली, औषध दाबलं आणि दहा सेकंद होल्ड केला, तसाच अंगठा ठेवला. तर कुठल्याही प्रकारचं औषध आपलं नाश होणार नाही.